बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे जन्मशताब्दीनिमित्त टपाल तिकिटाचे विमोचन. जन्मशताब्दी महोत्सवानिमित्त 27 सप्टेंबरपर्यंत विविध कार्यक्रम. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मानसपुत्र आणि आंबेडकरी चळवळीतील प्रभावी नेतृत्व असलेले राज्यसभेचे माजी उपसभापती स्व. बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या जन्मशताब्दी महोत्सवाचे औचित्य साधून आज चंद्रपूर शहरातील गांधी चौक येथे भारतीय डाक विभागातर्फे टपाल तिकिटाचे विमोचन करण्यात आले. आमदार सुधीर मुनगंटीवार, आमदार विजय वडेट्टीवार, आमदार अभिजीत वंजारी, आमदार सुधाकर अडबाले, आमदार किशोर जोरगेवार व मोठ्या संख्येने नागरिक उपस्थिती होती. राजाभाऊ खोब्रागडे यांच्या कार्याला अभिवादन म्हणून हे टपाल तिकीट प्रकाशित करण्यात आलंय. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी या तिकिटासाठी लागणारा 12 लाखांचा निधी सांस्कृतिक कार्य विभागाच्या माध्यमातून उपलब्ध करून दिला गेलाय. या विमोचनाप्रसंगी मान्यवरांनी हे टपाल तिकीट म्हणजे समतेच्या लढ्याला आणि सामाजिक न्यायाच्या व्रताला दिलेले ऐतिहासिक अभिवादन असल्याचे सांगितले. जन्मशताब्दी महोत्सवानिमित्त 27 सप्टेंबरपर्यंत विविध कार्यक्रमांचे आयोजनही करण्यात आले आहे.
आज बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांचे जन्मशताब्दी वर्ष आहे. आज त्यांना 100 वर्षे पूर्ण झालेली आहेत. तर त्यानिमित्ताने आज चंद्रपूर येथे फार मोठा सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे आणि आज टपाल तिकिटाचं विमोचन इथे झालेलं आहे. तर त्या टपाल तिकिटासाठी जो प्रयत्न केला तो प्रतीक डोर्लीकर यांनी मागच्या 6 महिन्यापासून प्रयत्न केला आणि त्याचा पाठपुरावा करत सुधीर भाऊ यांनी मंत्रालयातून त्याचा जो निधी आहे तो भरण्यात आला आणि आज या ठिकाणी टपाल तिकीटाचं विमोचन झालं. तर चंद्रपूर शहरातील जनतेला आणि पूर्ण महाराष्ट्रातील जनतेला अतिशय आनंद झालेला आहे. म्हणून मी सर्वांचं धन्यवाद करतो, अभिनंदन देतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
पण एक गोष्ट, बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांचं जीवन जेव्हा वाचलं तेव्हा लक्षात आलं की कोळसा खाणीत हिरे सापडत नसले तरी कोळसा खाणीच्या परिसरात हे कोहिनूर हिरे हे मात्र आपल्या प्रकाशाने समाजामधला अंधार दूर करण्याचं काम करतात आणि बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे हे त्यापैकी एक आमच्या चंद्रपूर जिल्ह्यातले कोहिनूर म्हणजे डायमंड आहे, हिरे आहे. खरं तर 1984 पर्यंत तर मी राजकीय क्षेत्रात तसा सक्रिय नव्हतो, विद्यार्थी जीवनात होतो. पहिल्यांदा 1989 लोकसभा लढवली, पण बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांचं जीवन वाचल्यावर एक गोष्ट मात्र निश्चित झाली की त्यांच्या सहवासातून हे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।